नमस्कार शेतकरी बांधवांनो, न्यूज अपडेट चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी 22 नोव्हेंबर 2025 रोजी दिलेल्या अंदाजानुसार सध्या राज्यात सर्वत्र पाऊस सक्रिय होण्याची शक्यता कमी आहे. महाराष्ट्रावर चक्रीवादळ येण्याचा जो अंदाज वर्तवण्यात आला होता तो आता उत्तरेकडील थंडीमुळे बदलला आहे. त्यामुळे राज्यात मोठा पाऊस सक्रिय होणार नाही. नोव्हेंबर अखेरीचा हवामान अंदाज आणि कारण ते आपण काय आहे ते पाहून घेऊया. 23, 24 आणि 25 नोव्हेंबर या दरम्यान महाराष्ट्रात सर्व एकत्र पाऊस येणार नसून केवळ 2 ते 3 जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हा पाऊस मुख्यतः सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे आणि अहिल्यानगर, संगमनेर या पट्ट्यात तुरळक स्वरूपात पडू शकतो. मराठवाड्यामध्ये धाराशिव, उस्मानाबाद, लातूर आणि बीड जिल्ह्यामध्ये काही भागात पाऊस जाणवेल. हा पाऊस मुख्यतः आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटक या दक्षिण राज्यामध्ये पाऊस पडत असल्यामुळे त्यांच्या सीमालगतच्या महाराष्ट्रातील जिल्ह्यावर होणाऱ्या परिणामामुळे असेल. उर्वरित राज्यात मात्र ढगाळ वातावरण राहील. पंजाब डख यांनी स्पष्ट केले आहे की जे वातावरण सक्रिय झाले होते ते आता निष्क्रिय झाले असून शेतकऱ्यांनी घाबरण्याचे कोणतेही कारण नाही. आणि डिसेंबरमध्ये स्थिती आणि थंडीचा जोर आपण पाहून घेऊया. दर महिन्याला एकदा वातावरणामध्ये थोडा बदल होणार आहे, पण मोठा पाऊस पडणार नाही. 1 ते 5 डिसेंबर दरम्यान अवकाळी पावसाचा जो ट्रॅप वर्तवण्यात आला होता तो आता कमी झाला आहे, कारण थंडीमुळे पावसाची येण्याची शक्यता कमी आहे. थंडीचा जोर मात्र कायम राहणार असून तापमान 6 ते 8 अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकते. ही थंडी 20 जानेवारीपर्यंत कायम राहील. निसर्गाचा नियम असा की थंडी खूप वाढली की लगेच आभाळ येते आणि पाऊस येतो. तसेच उन्हाळ्यामध्ये तापमान 44 ते 46 अंशापर्यंत गेल्यास अवकाळी पाऊस येतो. निसर्ग ही दोन्ही टोके दाबण्यासाठी पुन्हा सक्रिय होत असतो, असे त्यांनी स्पष्ट केलेले आहेत. 2026 वर्षासाठी दीर्घकालीन अंदाज. पंजाब डख यांनी 2026 वर्षासाठी दीर्घकालीन अंदाजही वर्तवला आहे. 2026मध्ये सरासरी इतकाच पाऊस पडणार आहे. यंदासारखा अतिवृष्टीचा आणि ढगफुटीचा पाऊस पडणार नाही. मात्र सरासरी पाऊस असल्यामुळे पिके चांगली येतील. धरणाविषयी बोलायचे झाल्यास 2026मध्ये यंदासारखी संपूर्ण धरणे भरणार नाहीत. काही धरणे 50%, काही धरणे 70%, काही धरणे 80%, काही धरणे 100% भरतील. यंदासारखी परिस्थिती 2026मध्ये नसेल. शेतकऱ्यासाठी महत्त्वाचा सल्ला म्हणजे कोणता आहे? पंजाबराव डख यांनी त्यांच्या शेतातील अनुभवावर आधारित एक महत्त्वाचा सल्ला दिला आहे. ते कपाशी काढल्यानंतर उपटून लगेच त्या शेतात गहू, हरभरा पेरणी तुम्ही काही पण करू शकता. हरभऱ्याचे एकरी 10 क्विंटलपेक्षा जास्त उत्पन्न मिळते. या पद्धतीने शेती केल्यास पुढील वर्षी कापसाचे पीक चांगले येते आणि बोंडअळीचा धोकाही कमी असतो. गव्हाची पेरणी करताना लिहोसिनचा वापर केल्यास जास्तीत जास्त फुटवे येतात. आणि असेच तुम्हाला व्हिडिओ जर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.